स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार. सुप्रीम कोर्टात पुन्हा शिक्कामोर्तब. प्रभाग रचना पूर्णपणे राज्याचा अधिकार असल्याचंही कोर्टाकडून स्पष्ट. मराठीचा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही दोन भाऊ एक येऊ शकतो तर तुम्ही का भांडता? मतभेद विसरा, कामाला लागा. राज ठाकरेंकडून युतीचे संकेत. पालिका निवडणुकीत ठाकरेंचं राजकारण संपेल. निशिकांत दुबेंनी पुन्हा डिवचलं. दुबे महाराष्ट्राविरोधात बोलतो, फडणवीस समर्थन करतात, राऊतांचा हल्लाबोल. मुलींच्या छेडछाडाची प्रकरणं वाढल्यानं अमित ठाकरे आक्रमक. छेड काढणाऱ्याचे हातपाय तोडून पोलिसात द्या, अमित ठाकरेंचं वक्तव्य. काल पनवेलमधील डान्सबार फोडल्यानंतर आज Raigad च्या खालापूरमध्ये मनसैनिकांची ऑर्केस्ट्रा बारवर धडक. डान्सबार बंद करण्यासाठी मनसेची तंबी. राज ठाकरेंच्या डान्सबारच्या वक्तव्यानंतर कार्यकर्ते आक्रमक. शिवसेनेचा बाप मीच, भाजप आमदार परिणय फुकेंचं वादग्रस्त वक्तव्य. फुकेंनी माफी मागावी अन्यथा शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ, शिंदेंच्या शिवसेनेचा इशारा. माजी मंत्री धनंजय मुंडेंना सरकारी बंगला सोडवेना. मंत्रिपद जाऊन साडेचार महिने उलटले तरी सातपुडा बंगला सोडला नाही. भुजबळ अद्याप बंगल्याच्या प्रतीक्षेत. मुंडेंवर बेचाळीस लाख रुपयांचा दंड. माधुरी हत्तीणीबाबत मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी बोलावली बैठक. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी कायदेशीर पर्याय काय आहेत, बैठकीत चर्चा होणार. अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज दिल्लीत बैठक. सर्वपक्षीय बारा आमदार आणि खासदार बैठकीला राहणार उपस्थित. केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांच्यासोबत बैठक. उद्धव ठाकरे सहा, सात आणि आठ ऑगस्टला दिल्ली दौऱ्यावर. संसदेतील शिवसेनेच्या पक्ष कार्यालयाला देणार भेट, खासदारांची घेणार बैठक. तर राहुल गांधी सोनिया गांधींनाही भेटणार. सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना फटकारलं. चीनने दोन हजार किलोमीटर जमिनीवर कब्जा केल्याचं तुम्हाला कसं कळलं? कोर्टाची विचारणा. तर भारतीय सैन्यांबाबतच्या आक्षेपार्ह टिप्पणीवरूनही सुनावलं. Kolhapur महापालिकेसमोर ठाकरेंच्या शिवसेनेचं घेराव आंदोलन. पालिकेतील कोट्यावधींच्या भ्रष्टाचाराविरोधात ठाकरे सेना आक्रमक. सत्ताधाऱ्यांकडून पंच्याऐंशी लाखांची बोगस बिल आणि रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यावरून राजकारण, जैन समाजाचा विरोध. तर कबूतरखान्यांबाबतचा कोर्टाचा निर्णय पाळावाच लागेल, मनसेच्या संदीप देशपांडेंनी सुनावलं. पर्यायी जागेसाठी मंत्री लोढांची बैठक. संभाजीनगरच्या नारेगावात अतिक्रमण हटाव मोहीम. अनधिकृत बांधकामावर वीस बुलडोजरनं कारवाई. तीनशे पोलिसांचा फौजफाटा तैनात. पुण्यातील खेडमध्ये पतीला जबर मारहाण करत अठ्ठावीस वर्षीय पत्नीचं अपहरण. आंतरजातीय प्रेमविवाहातून मारहाण, खेड पोलिसात गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पत्नीचा पत्नीच्या हत्येचा प्रयत्न. तर प्रियकराच्या मदतीने पत्नीचं कृत्य. ओरडण्याच्या आवाजाने नागरिकांची धाव. प्रियकराला चोप, पत्नी मात्र फरार.
कोथरूड पोलिसांनी मुलींना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. रोहित पवार आणि सुजात आंबेडकरांकडून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. पोलिसांनी मात्र आरोप फेटाळले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून महात्मा गांधी आणि नेहरूंचं कौतुक. गांधी नेहरू यांच्या उद्योग धोरणाची केली प्रशंसा. गडकरींच्या समजदारीला सलाम. राऊतांनी केलं गडकरींचं कौतुक. एलन मस्क यांच्या टेस्ला कंपनीकडून मुंबईतील पहिल्या कार शोरूम नंतर चार्जिंग स्टेशन हे सुरू. बीकेसीमध्ये चार्जिंग हबचं उद्घाटन. आगामी काळात देशभरात आठ चार्जिंग स्टेशन उभारणार. Hingoli त शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांची कावड यात्रा, शेकडो भाविक सहभागी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही यात्रेत सहभागी होणार. आज श्रावणातील दुसरा सोमवार. राज्यातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. सकाळपासूनच मंदिरामध्ये भक्तांच्या रांगा.